जातीय तेढ निर्माण करणारा सराईत गुन्हेगार अजय मैंदर्गीकर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलं.
सन 2019 ते 2023 या कालावधीत सरकारी नोकरांवर हल्ला करणं, इतरांच्या जीवितास किंवा व्यक्तिगत सुरक्षिततेला धोका आणणारी कृत्ये करणं याबद्दल अजय संतोष मैंदर्गीकर, वय 26, राहणार मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर याच्यावर गुन्हे दाखल आहेत. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करून अजय मैंदर्गीकर हा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून आल्यानं त्याच्याविरुद्ध जोडभाईपेठ पोलीस ठाण्याकडून हद्दपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून अजय मैंदर्गीकर याला सोलापूर आणि धाराशिव अशा 2 जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केलं. तडीपार केल्यानंतर त्याला ठाणे शहरातील वडवली पोलीस ठाण्यात सोडण्यात आलं.